अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र दगडवाडी येथे तनपुरे बाबांचा 120वा जन्मोत्सव सोहळा संपन्न झालाय. आपला धर्म, आपली संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी तरुणांचा सहभाग महत्त्वाचा असून बालवयापासूनच मुलामुलींना मंदिरात येण्याची सवय लावावी, तसेच धार्मिक कार्यात तरुणांनी प्राधान्यानं पुढे येण्याची गरज असल्याचं प्रतिपादन युवा कीर्तनकार अनंत महाराज तनपुरे यांनी केलंय. तर पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र दगडवाडी येथे राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांच्या 120व्या जन्मोत्सव सोहळ्याची सांगता अनंत महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली आहे. यावेळी महंत शंकर महाराज ससे, बालयोगी अमोल महाराज जाधव, महादेव महाराज वाडेकर, अविनाश महाराज अकोलकर, ज्येष्ठ नेते बाबा पाटील खरसे, माजी सभापती संभाजीराव पालवे यांच्यासह अनेक मान्यवर, संत महंत, भाविक भक्त आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. तर या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त जालिंदर शिंदे मेजर, कृष्णा तनपुरे आणि रमेश गोरक्षनाथ काळे मेजर यांच्या वतीनं 3 दिवसाची महाप्रसादाची पंगत देण्यात आली.
संकट आली त्या ठिकाणी बरोबर आहे, परंतु धर्मावरती संकट दुसऱ्यांनी आणण्याच्या कार्यकाळामध्ये आपणही त्या ठिकाणी तेवढ्याच चुकीच्या गोष्टी या आपल्या आचरणामधून त्या ठिकाणी करत असतो. आपण जसं इतर धर्मियांची लोक त्यांच्या त्यांच्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी त्यांचा धर्म शिकवण्याचं, त्यांचं त्या ठिकाणी धर्माचं आचरण करण्याचं शिकवतात, तसं आपल्या संप्रदायामध्ये आपल्याकडे धर्म म्हणजे काय, एकच हिंदू धर्म आहे. त्याच्यामध्ये maharashtraमध्ये एकच संप्रदाय, तो म्हणजे कुठला, तर तो म्हणजे वारकरी संप्रदाय. मग आपल्याला काय अभ्यासायचंय किंवा आपल्या पुढच्या पिढीला काय द्यायचंय की बाबा सकाळी उठलं, आंघोळ वगैरे झाली, तुम्ही दिवसभर कुठेही जावा, कुठल्याही प्रकारचं तुम्ही काम करा, परंतु जर बाहेर पडताना घरातल्या देवाचं आणि गावातल्या देवाचं हे दर्शन आपण आपल्या लहान मुलाला घेऊन जर त्या ठिकाणी केलं, तुमच्या नंतर तुम्ही देवाकडे गेल्यावर पुढची पिढी काय करेल, सकाळी उठला की तो त्याचं नित्यनेमाने मंदिरात येईल. आम्ही नेहमी कीर्तनामध्ये एक उदाहरण देत असतो नाथबाबांचं. नाथबाबांच्या भजनामध्ये एवढी ताकद होती, नाथबाबांनी नामस्मरणाची ताकद काय ही एका साधकाला सगळं पैठण त्या ठिकाणी त्याचं महाराजांचं प्रवचन ऐकायला यायचं. एक जण येत नव्हता, मी नेहमी सांगितलं, मध्ये करंजीलाही सांगितलं, परंतु ज्या वेळेस नाथबाबांनी सांगितलं की मला आंघोळीला तू गेल्यानंतर तेवढे 5 मिनिटं मला दे, आणि 5 मिनिटं दे म्हटल्यानंतर नाथबाबा त्याच्याकडे जायचे, त्याने आंघोळीला पाणी घेतलं की त्याला म्हणायचे मन ओम विष्णू विष्णू षटकारो भूत भव्य भूत प्रभू भूत परत भूत भव भाव म्हणजे हे काय विष्णू सहस्रनाम तू म्हण. मग विष्णू सहस्रनाम एक दिवस झालं, 2 दिवस झालं, महिनाभर झालं. महिनाभराने जेव्हा त्या माणसाचं देहावसान झालं, तो मेला. तो मेल्यानंतर जेव्हा चौक स्नानाला घेतलं, चौक स्नानाला त्या व्यक्तीला घेतल्यानंतर जेव्हा त्याच्या अंगावरती पाणी पडलं, ते मेलेलं प्रेत सुद्धा उठून बसलं आणि ते काय म्हणू लागलं? विष्णू सहस्रनाम म्हणू लागलं. एवढी ताकद हरिनामामध्ये आहे, एवढी ताकद प्रभूच्या चरित्रामध्ये आहे, प्रभूच्या नामामध्ये आहे. मग आपल्याला तेवढंच म्हणायचं. अवघड आहे का शब्द? राम, र ला आ जोडायचा, म असं काही आहे का त्याच्यात? सोपा शब्द आहे, राम कृष्ण हरी. तेवढं म्हणायचं, देवीच्या दर्शनाला यायचं. मी गॅरंटीने सांगतो, आपल्या सप्ताहामध्ये आपण जर झाडून सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालो, ते व्हायला जायचा प्रश्नच नाही ना महाराज.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, news today 24, Ahilyanagar.